ते कराळे मास्तर आहेत. कराळे मास्तर कुठल्याही गोष्टीचा सामना करण्यासाठी हिंमत त्यांच्यात आहे. मित्र हो, नितेश कराळे उर्फ कराळे मास्तर हे त्यांच्या रोखठोक बोलण्यानं प्रसिद्ध आहेत. नुसते प्रसिद्ध नाही तर ते लोकप्रिय सुद्धा आहेत. राजकारणावर खरं खरं सगळं बोलताना ते कोणाचाही मुलाहिजा ठेवत नाहीत. त्यामुळं मग राज्यभर त्यांच्या चाहत्याची मोठी संख्या आहे. ते बोलायला लागले लागले की बघा बेधडक बेफाम बोलतात, हातचं काही राखून ठेवतच नाहीत. आता ते sharad pawar यांच्या पक्षाचे प्रदेश प्रवक्ता आहेत, पण त्याच्याही आधीपासून ते या त्यांच्या बोलण्याबद्दल प्रसिद्ध आहेत. राजकीय पक्षांच्या कार्यक्रमामध्ये त्यांना आवर्जून बोलावलं जातं. त्यांच्या खुमासदार भाषणाला प्रतिसादही तेवढाच प्रचंड मिळतो. लोकांनाही वाटतं हे कराळे मास्तर जे बोलतात ना ते अगदी आपल्या मनातलं बोलतात. बघा, त्यांची एक स्वतःची अशी एक खास शैली आहे, ती लोकांना आवडते. या शैलीत बोलताना ते नेमकं वर्मावर बोटही ठेवतात. आता ते नाशिकच्या कुंभमेळ्याबद्दल रोखठोक बोलले, अगदी आपल्या शैलीत बोलले. वृक्षतोडीच्या मुद्द्यावरून कुंभमेळा वादात सापडलेला आहे सध्या, आणि हे सगळं वाद सुरू असतानाच कराळे मास्तरांनी कुंभमेळ्यातल्या साधूंनाच आपल्या अंगावर घेतलं. कुंभमेळ्यासाठी होणारा खर्च, साधूंचं गांजा फुंकणं, हे सगळं सगळं काही त्यांनी काढलं. कराळे मास्तर म्हणाले, हा पंचवीस हजार कोटी रुपयाचा खर्च फालतू आहे. कुणासाठी? तर गांजा फुंकणाऱ्या साधूसाठी. आणि हे काय शिकवण देणार? आम्ही संत गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज, संत चोखामेळा, संत तुकाराम महाराज अशा प्रबोधन करणाऱ्या संतांना मानतो. कुंभमेळ्यात मात्र गांजा फुंकणारे साधू येत आहेत, संत नाहीत. त्यांच्यावर खर्च कशासाठी? जर कुणी म्हणत असेल साधू गांजा पिणारे नाहीत तर आपण दहा लाखाची शर्त लावायला सुद्धा तयार आहे, अन्यथा मग सरकारनं तरी राजीनामा द्यावा. गांजा पिणारे साधू आपण दाखवून देऊ. कराळे मास्तरांच्या या विधानावर कोणाच्या तरी भावना सुद्धा दुखावल्यात म्हणे. विश्व हिंदू परिषदेनं वर्धा पोलिसांमध्ये कराळे मास्तर यांच्या विरोधात तक्रार केली, त्यामुळं त्यांना आता कुठल्याही क्षणी अटक होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. ते कराळे मास्तर आहेत. कराळे मास्तर कुठल्याही गोष्टीचा सामना करण्यासाठी हिंमत त्यांच्यात आहे. ते काय अशा गुन्ह्यांना घाबरणार हो? आणि ते त्यांनी स्वतः सांगून टाकलंय ना, मी कोणाला घाबरत नाही, चुकीचं काही बोललेलो नाही, अटक करायचं असेल तर करा. साधू गांजा पिणारे असं म्हटलं तर धार्मिक भावना दुखावतात तरी कशा हे काही समजत नाही.
मी असं म्हटलं की एवढा नाहक खर्च या लोकांवर करू नये, त्यातल्या किमान दोन हजार कोटी रुपये जिल्हा परिषदांच्या शाळावर खर्च केले तर अधिक उपयोगाचे ठरतील. ग्रामीण भागातील मोडकळीला आलेल्या शाळा सुधारतील, गरीब मुलांना दिलासा मिळेल, यात काय चुकलं सांगा, असा सवाल कराळे मास्तरांनी केला. कुंभमेळ्याच्या नावाखाली झाडे तोडायला सुद्धा त्यांनी विरोध केलाय. खरं तर यापेक्षा सुद्धा अधिक तिखट भाषा कराळे मास्तरांनी या आधी सुद्धा बड्या बड्या नेत्यांच्या संदर्भात ही वापरलेली आहे. त्यांना असं गोत्यात आणलं जाऊ लागलं तर मात्र त्यांच्या शब्दांना आता जी धार आहे ना, ती धार अधिक तीव्र सुद्धा होऊ शकते. आता तर हे कराळे मास्तर राजकीय पक्षाशी संबंधित आहेत, त्यांच्या मागं कारवाईचा ससेमिरा लावला गेला तर त्यात फारसं काही आश्चर्य वाटण्यासारखं सुद्धा नाही. सत्ताधारी आता काय करतात हे सगळ्यांना माहिती आहे. सत्ताधारी पक्षांना ते आधीपासूनच टोचत आहेत हे कराळे मास्तर, त्यामुळे त्यांना गोत्यात आणायची ही संधी सोडणार नाहीत ही मंडळी. पण मित्रांनो, कराळे मास्तर जे बोलतात त्याच्याशी तुम्ही सहमत आहात काही नाही जरूर सांगा, बाकी कुणी असो नसो. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.